आज काहीतरी ते हलाल वरनं काहीतरी सगळीकडे चर्चा. हलाल वर्सेस हलाल या शब्दाचा अर्थ लॉफुल आहे, त्याला एक सायंटिफिक बेस आहे. वर्ल्ड वाईड हलाल म्हणजे जगाच्या पाठीवर सगळीकडे हलाल हा शब्द वापरला जातो. हलाल मीट म्हणजे लॉफुल, म्हणजे कायदेशीररित्या. त्याच्यामध्ये काय आहे तर पशुबळी दिल्यानंतर त्याचं रक्त जे आहे ते वाहून देण्यासाठी मार्ग केला जातो, जेणेकरून त्याचं रक्त आतमध्ये साखळणार नाही आणि मटणात मिसळणार नाही. आपल्याकडे जितके पशुबळी दिले जातात ते पशुबळी हे साधारण हलाल पद्धतीनेच दिले जातात. आपण जेव्हा तुळजापूरच्या भवानीला जातो किंवा खंडोबाला जातो आणि जेव्हा पशुबळी देतो तेव्हा तिथला जो खाटीक असतो तो खाटीक हा हलाल पद्धतीनेच देतो, कारण का त्याला रक्त ते बाहेर काढून टाकायचं. झटका ही पद्धत ही फक्त पंजाब प्रांतामध्ये खास करून शीख समुदायामध्ये वापरली गेली. त्याला एक वेगळा अर्थ आहे, त्याला एक वेगळा धार्मिक संबंध आहे, पण त्याच्यावरनं वाद घालावा असं काही मोठं नाही आहे. आज वर्षानुवर्ष आमच्या आई वडील बहीण भाऊ काका खानदान मटण आणायला जातं, मटण निवडतं. मला अं, बोकडाचा पुढचा पाय दे, मला बोकडाची छाती दे, सीना दे, कंबर दे. आपण इतके चविष्ट माणसं आहोत, इतकी चिकित्सक माणसं आहोत की आपण हे सगळं निवडून मटण घेऊन येतो. आता या मटणामध्ये सुद्धा आपण जर हे करणार असू तर मग मच्छीचं काय करायचं? मच्छी कशी कापणार? हलाल कापणार का मल्हार कापणार? काय करता काय या देशात तुम्ही? काय लावलंय काय maharashtraमध्ये? मी विचारतो, मच्छी कशी खायची आता? हलाल खायची, हराम खायची का मल्हार खायची? नवीन नवीन काहीतरी नवीन नवीन वाद निर्माण करायचे आणि हिंदू मुसलमान वाद कसा पेटवता येईल तो पेटवायचा. आतापर्यंत गावागावामध्ये कसाई आणि खाटीक हे एकत्र दुकानं लावत होते. साधारण तुम्ही बघाल तर छोट्याशा गावामध्ये गावाच्या बाहेर खाटकाचं किंवा कसायाचं दुकान असतं. त्याचा एक तो लाकडी ओंडका असतो, त्याचा एक सुरा असतो.
काय फार मोठं गाव नसेल तर दोन तीन बोकडं कापतो, बाहेर तो साफ करतो, व्यवस्थित आणून ठेवतो, लोक येतात, लाईन लावतात, मटण घेतात, जातात. दुपारपर्यंत मटण संपतं, तो आपला ओंडका घेतो, साईडला ठेवतो, बाकीचं सामान साफसूफ करून घरी निघून जातो. इतक्या शांत पद्धतीनं सगळं चालू असताना ही आग लावायची गरज काय आहे? ही आग लावायची गरज काय? हे महाराष्ट्राला आपण जातीय द्वेषाच्या माध्यमातून तिथं विभाजन करतो आहोत हे आपल्या लक्षात येत नाही. आणि मरणार कोण आहे? मरणार जो दिवसाला दोनशे रुपये कमवतो, जो दोन दिवसाला पाचशे रुपये कमवतो, असा माणूस मरणार आहे. ज्याचं बिचाराचं पोट या दोनशे चारशे पाचशे रुपयावर ज्याच्या पोराचं शिक्षण होतं, ज्याच्या बायकोचं आजारपण होतं, ज्याच्या आईचं आजारपण होतं, त्या माणसाचे हाल करून आपल्याला काय मिळणार आहे? त्यामुळे मला वाटतं की हे सगळं जे आहे निरर्थक आहे. याची सामाजिक आणि आर्थिक आणि सायंटिफिक वैज्ञानिक बाजूही समजून घ्या की हलाल का केलं जातं. त्याला उर्दू म्हणजे त्याचा इस्लाम मध्येच त्याला असं म्हटलंय की ते लॉफुल आहे, लॉफुल, सायंटिफिक अँड लॉफुल. तर आपल्याला तेही समजून घ्यायचं नसेल तर कापा डायरेक्ट, शिजवा डायरेक्ट, कोण तुम्हाला विचारणार आहे? आणि कोणी कसं खावं, काय खावं, कधी खावं हे सांगणारे तुम्ही कोण हो? तुम्ही कोण? आम्हाला घ्यायचं तिथनंच आम्ही मटण घेऊ ना, मला तर घ्यायचं तिथनंच मी मटण मी मटण घ्यायला जात नाही, पण आता पुढच्या वेळेपासून जरूर जाईल. बघूया कोण अडवतं आम्हाला.